शरद पवारांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. मराठा ओबीसी वादावर sharad pawar आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा पार पडली. पवार आणि शिंदे यांच्यामध्ये 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा देखील झाली आहे. तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर काही दिवसापूर्वी छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतलेली होती आणि या भेटीनंतर त्या भेटीदरम्यान sharad pawar यांनी छगन भुजबळांना आश्वासन दिलेलं होतं की ते मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील आणि या आश्वासनानंतर आता sharad pawar यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. तर शिंदे पवार बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे पाहूयात ग्राफिक्सद्वारे. सुसंस्कृत महाराष्ट्राला जातीवादाचं गालबोट लागू नये यावर चर्चा करण्यात आली आहे. राज्यात जातीय तेढ निर्माण होऊ नये या संदर्भात देखील चर्चा झाली आहे. जरांगे आणि ओबीसी नेत्यांना सरकारनं जे आश्वासन दिलं आहे त्याची माहिती शिंदेंनी पवारांना दिली आहे. आगामी सर्वपक्षीय बैठकीला पुन्हा विरोधी पक्षांना निमंत्रण दिलं जाणार असल्याबाबतही चर्चा या बैठकीमध्ये पार पडली आहे. मराठा ओबीसी आरक्षण वादावर शिंदे पवारांमध्ये 20 मिनिटं चर्चा पार पडली.